अरे कुठे चालली जीविका तू?
आईने बॅगा दिल्या गोव्याला जायला.
हा
कपडे ठेवायला बॅगा.
कुठे चालली? एवढ्या बॅगा घेऊन जायच्या? गाईज बघा बॅगा आमच्या.
कुठली आवडते बघ. आईने विचारलं.
गाईज गुड मॉर्निंग, कशा आहात तुम्ही सर्वजण? खूप मजेमध्ये असणार आहेत. मस्त की आपली मॉर्निंग झालेली आहे. तर चला गाईज आता मी कामाला लागते. तर चला आपला लास्टपर्यंत ब्लॉग बघा, खूप छान होणार आहे. तर हे बघा माझी जीविका आज काय बनवते. यांचा ना असा घरात असल्यावर ना काही ना काही उद्योग करीत असतो. हे बघा काहीतरी कसली तरी आईस्क्रीम बनवतात दोघी जणी. हे बघा तिघी जणी, एक निधी एक आहे आणि इकडं श्रद्धा आहे.
तिघी झाले.
हे बघा श्रद्धा आमची. या तिघी जणी मस्त की आईस्क्रीम बनवतात. बघू आता कशी आईस्क्रीम. काजू आणले जीविका?
आम्ही सगळे एक एक का हाडले सामान.
हो ते व्यवस्थित लाव हेअरबँड.
सामान एक एक हाडले सगळे.
हो काय, चला तुम्ही बनवा मस्त की रेसिपी हा छानपैकी, आणि मला बी टेस्ट करायला द्या. काय गेलाय?
माझ्यांचे भेटेल तुला.
ए बाबू तू आतमध्ये गेलास? अरे येतय ना. गाईज आमची टाकी धुवायची आहे. चला तुम्हाला आमची टाकी दाखवते. सकाळचं वातावरण बघा कसं आहे आमचं. आमची जाऊ बाई पाणी काढते त्याच्यातून. मी बी जाते तिला मदत करायला. का सांगू मला घरातलं अजून कामच उरकलं नाही. बघू चला. ही टाकी धुवायला लागते का सांगू, ही मुलं काय बी टाकतात ना ह्याच्यात. हा बघा माझा बाबू. हॅलो बाबू इकडे बघ, इकडे बघ. गाईज बघा कसा घाण पूर्ण पाणी झालेलं आहे. ही पूर्ण अशी भरायला लागते आता पूर्ण. टाकीत मजा आहे ना
मी नाही जेवण खाऊ.
बाबूला, लय मजा येते टाकीत. हा काय रे शी लय घाण पाणी आहे.
नाही जेवायचं.
याई बघा कशा बाटल्या बिटल्या टाकल्या ह्याच्यात. काढ काढ बाबू पाणी काढ. ही घे बालदी घे, ही घे बालदी काढ. काय दिला? काजू दिले काय?
पाणी खराब येते.
बघा आमचा मस्त की छानपैकी असा रस्ता केलेला आहे. आणि आता हा पेंडा साईडला गेलेला आहे एक साईडला, आणि याला रोज पाणी शिपायला लागते. पण बरा झाला रस्ता केला तर खूप छान वाटते. आता पहिला इथंच गाड्या फसायच्या, जास्त माती होती इकडे या साईडला. हा बघा हा डायरेक्ट म्हणजे आमचा हा तिकडे डायरेक्ट डोंगरीवर जाते हा रस्ता. तिकडे वरती पूर्ण डोंगरी आहे. पण खूप छान आहे नजारा. मी कधी जात नाही तिकडं डोंगरीवर.
ना मी जास्त खाली बी येत नाही, जास्त मी वरतीच असते. आणि इकडे बी थोडाफार केलेला आहे आमच्या इकडं. छान आमचा सकाळचा हा नजारा. आमचा अंगण केलाच नाही, ह्याला उकलवायला लागन पूर्ण. कधी माझ्या मिस्टरांना टाईम भेटते इथं. आणि हा आमचा जिना तुम्ही बघितलाच असेल, अजून भरपूर याचे कामं आहेत करायची, अजूनपर्यंत एंट्री चालू नाही केली. इथं साईडला असे गेट करायचे आहेत, भरपूर कामं आहेत. हा बघा मस्त आहे की आमचा जिना छान. तिथून नंतर गॅलरी कटिंग करायला लागन. हा आमचा घर वरचा. आणि हे काय करतात काय माहिती. आणि इकडे बघा आमच्या आई काय लावलेलं आहे, ही वांगी लावलेली आहेत, वांगी मिरच्या इथं लावलेल्या आहेत. वांगी नाही फुलं लागलेली आहेत, वांगी येतील, फुलं आलेली आहेत. आणि हे शेकटाचं झाड आहे. ही नारळ, नारळ भरपूर मोठे, ते साईडलाच नारळ आहे. पण वांगी भारी झालेली आहेत मस्त की. आता वांगी लागतील, फुलं आले म्हणजे वांगी लागतीलच. गाईस आलेलं आहे वरती आणि जीविकाला पाठवते चिकन आणायला. ए जीविका चिकन घेऊन ये जा बाय, जा पटकन ये जेवण करायला, पटकन मी काम करते तेवढ्यात. जीविकाला गाईस पाठवते चिकन आणायला.
काकू नका हो, मच्छी काय कुठली हो.
गाईस सकाळचं वातावरण तर खूप छान मस्तपैकी होता आणि मी कामाला लागलेलो. सकाळपासून काहीच केला नव्हता, फक्त चहा चहा ठेवला, चहा पिऊन घेतला आणि अशी खाली गेलेलो. तुम्ही तर बघितलंच खालचा वातावरण कसा होता आमचा, आमचा खालचा अंगण हे ते मस्तपैकी होता. आणि आता वरती आलेलो आणि मी म्हणजे साफसफाई करायला घेतलेली आहे. पहिलं सोफाला एकदम व्यवस्थित कवर लावून घेते आणि मग व्यवस्थित सगळं करते. गाईज तुमचा ना एवढा प्रेम बघून मला खूप छान वाटते, म्हणजे खूपच छान वाटते. आणि तुम्ही अशा एकदम छान छान मला कमेंट करता. आणि आता मागच्या ब्लॉगमध्ये मला खूप म्हणजे अशा माझे तर एकदम घरातले नॉर्मलच ब्लॉग असतात, पण कोणाला काय होते काय म्हणजे वाईट असलं तर त्याला वाईट कमेंट करायला काय नाही वाटत, पण असे वाईट तरी कमेंट नका करत जाऊ. कोणच्या मनाला हार्ड होते काय होते, पण चुकीचं असलं तर तिथं चुकीची कमेंट केल्यावर काय नाही वाटत, पण अशा तुम्ही कमेंट केल्यावर माणसाला कसं वाटते. म्हणून जरा चांगल्या माझे एकदम चांगले एकदम घरातले नॉर्मल ब्लॉग असतात तरी तुम्ही अशा कमेंट करता. आणि मी लगेच इकडे घेतलेली होती टी व्ही, म्हणजे पुसून घेत होतो व्यवस्थित. का सांगू मुलं कशी हातबीत लावतात ना टी व्हीला, मग ते डाग बसले टी व्हीला, ते व्यवस्थित मी पुसून घेत होतो छान मस्त की. मला तर रोजच साफसफाई करायला लागते, का सांगू धूळ बसते ना, मला रोजच साफसफाई करायला लागते. हे तर आमचं मना कधी करूनच देत नाही.
मला धुलीची ॲलर्जी आहे, तरी मला काही घाण असते तर मला बघवतच नाही घरामध्ये. तर मस्त की मी टी व्ही पुसून घेत होतो छानपैकी. आणि शोकेसावर बी आमच्या हा शोकेस आहे त्याच्यावरती बी धूळ बसलेली. माझा दुसरा मोठा बी शोकेस आहे पण तो बेडरूममध्ये आहे माझा. हा आत्ताच आणलेला आहे शोकेस हाफवाला, तर त्याला बी व्यवस्थित मी पुसून घेतलेलं आहे. आणि घरामध्ये एवढे कपडे झालेत ना, भरपूर असे कपडे झालेले आहेत माझे, तर ठेवायलाच जागा नाही. माझा एक कबाड शोकेस बी भरलेला, हा शोकेससुद्धा भरलेला आहे. आता बघू दुसरा मला कबाड घ्यायचा आहे का सांगू मी ते. गाईज ही बघा जाऊ बाई बसलेली आहे भाकरी खायला, खाऊन घे. माझ्या अजून भाकऱ्या झाल्या नाही, माझा अजून घरातला काम नाही झाला. हे बघा गाईज मी झाडून काढते, सगळी साफसफाईच चालू आहे माझी.
दीदी काय दीदी काय ती घरी केस चुकला गेली. माझं चुकलं नाही, मी नंतर
गाईज चला मस्त की आपला चिकन मी करते. चिकन करायला घेतलं हा बघा चिकन आहे, मच्छीच नाही काय तर चिकनच करते. मी कुठं घरातून जात नाही ना, त्याच्यामुळं मुलीला पाठवलेली मी चिकन आणायला. तर चिकन बनवून घेते. आपलं तेलसुद्धा गरम झालेलं आहे. तर चला गाईज पटापट मी बनवून घेते. गाईज हा बघा चिकन घातलेला आहे, त्याच्यावरती आपण ताट ठेवू, पाणी टाकून घेते. चला गाईज जेवण झालेलं आहे, मस्त आपला चिकन झाला आहे. इकडं भात घातला आहे कुकरमध्ये. तर चला मी जेवून घेते. आणि हे सुद्धा आलेले आहेत कामावरून जेवायला. चला गाईज झोपलेलो आत्ताशी झोपलो आणि घरामध्ये भरपूर पसारा आहे. हे बघा सगळं काम करून घेते मी आता. चला. अरे कुठे चालली जीविका तू?
आईने बॅगा दिल्यात गोव्याला जायला, कपडे ठेवायला बॅगा.
हा कुठे चालली? एवढ्या बॅगा घेऊन जायच्या? गाईज बघा बॅगा आमच्या.
कुठली आवडते बघ. आईने विचारलं ये ये उशीर आला बाय.
कुठे चालली जीविका? अरे तुट्टी रे तुट्टा जीविका. गाईज चला जायची पॅकिंग आमची करते मी, मस्त की बॅगेमध्ये भरून घेते कपडे, टायमावर नको. जीविकाचे कपडे, बाबूचे कपडे, माझे कपडे, मिस्टरांचे कपडे, सगळ्यांचे कपडे व्यवस्थित भरून घेते. ए जीविका त्याच्यातून आण ना तुझे कपडे.
हे बघ लॉक ठेवलंय.
<laughs> येडी आहे माझी जीविका, येडी. पटापट आणचल, पटापट काढ कपड.
काय आहे त्याचं?
ते बघ त्याच्यात आहेत बघ, टॉप टॉप.
कुठलं ये
गाईज बघा जीविकाच्या ह्याच्यात आणि माझ्या ह्याच्यातच बॅग भरली, तरी अजून जागा होत नाही, अजून कपडे ठेवायचे आहेत. आणि बॅगा घ्यायला गाडीमध्ये तेवढी जागा बी पाहिजे.
याच्यात टाक ना. जागा
मला काय दिमाग चालत नाही, भरपूर कपडे आहेत त्याच्यात.
जागा शोधली मी.
किती राहतील जीविका? नाही राहणार, आपल्या पॅन्टीच आहेत सगळ्या.
ओ my God.
Guys चला आपला सगळा पार्सल आलेला आहे, आज सगळं मागवलेलं आहे मस्त आहे की माझ्या मिस्टर आहे. तर चला चायनीज खाऊन घेऊ आपण. दुसरा काय हो, चिल्ली काय काय आहे काय माहिती नाही, अजून पिशव्या खोलल्यावर तुम्हाला समजणार आहे काय आणलंय. आणि बघा बाबूचे माझे कपडे इथं पॅकिंग करते मी, ह्याचे भरून घेते हे बॅगेत. जीविकाचे ना माझे ते बॅगेत ठेवलेले आहेत आणि माझे बाबूचे ह्याच्यात भरते. आणि यांना दुसरी एक बॅग घ्यायला लागेल, आमच्या दोघींचे त्या बॅगेमध्ये भरलेले आहेत. तर ह्याच्यामध्ये बाबूचे ठेवते सगळे कपडे.
बाबूची तुमच्या वेगळी बाबूचे आणि वेगळी.
बघा सगळे बाबूचे माझे नवीन नवीन कपडे आणलेले आहेत. तिथं आंघोळ बिंगोल केली ना तर साध्या थोड्या पॅन्टी घेतलेल्या आहेत. तर चला बघू आता. आता पहिला आम्ही बाबूचे कपडे झुलते आणि मग खाऊन घेतो. मस्त की चिल्ली खायला. ए जीव खायच्या सुपोत सुपोत. चला गाईज आता आम्ही खाऊन घेतो मस्तपैकी. हे तर आमचं बसलं कसं खायला. ए निधी ये बस इथं, बाबूला बोला आतमध्ये.
बाबू तू वर्गांचं पोर
गाईज हा बघा नैतिक बसलाय आमचा. याला लाज वाटते का, शाळेतली मुलं बघतात ना ब्लॉग, त्याच्या मुलं तर बोलते काकू मला नको घेऊ का. आणि आमचा सगळा खाऊन झालेला आहे, थोडाफार राहिलेला आहे.